नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, तेरा जुलै दोन हजार पंचवीस पासून शनी महाराज मीन राशीत वक्री होत आहे. मीन राशीच्या लोकांसाठी तेरा जुलैपासून एकशे सदोतीस दिवस स्वतःचा आरसा पाहण्याचे आहेत, कारण शनी आता तुमच्या प्रथम स्थानात वक्री होतोय. याचा अर्थ शनी आता तुम्हाला पूर्णपणे स्वतःशी भिडवणार आहे. शरीर, मन, आत्मा आणि आयुष्याचे उद्दिष्ट याचे पुनर्मूल्यांकन सुरू होणार आहे. मीन राशीचे जातक खूप भावनिक, करुणामय आणि स्वप्नाळू असतात, पण शनी हा स्वप्नांचा शिक्षक नाही, तो वास्तवाचा कठोर गुरु आहे. जेव्हा शनी तुमच्या प्रथम भावात वक्री होतो तेव्हा तो प्रत्येक चूक, प्रत्येक ढिलाई आणि प्रत्येक पलायनवादी प्रवृत्ती समोर आणतो. अचानक आत्मविश्वास ढासळतो, शरीर थकवायला लागतं, निर्णय घेणं कठीण होतं आणि मन सतत अशांत होतं. तुम्ही स्वतःला जास्त गंभीरपणे घ्यायला लागतात आणि हेच शनीचं पहिलं शिक्षण असतं, स्वतःला समजून घे. या काळात आरोग्याची विशेष काळजी घ्या. कुठलाही मोठा निर्णय घाईघाईने घेऊ नका आणि सतत स्वतःवर टीका करणं टाळा. शनी तुमचं मन पाहतो. जर तुम्ही शुद्ध नजरेने स्वतःकडे पाहिलं तर त्याची कृपा अमूल्य असते. शनिवारी तिळाचा दिवा लावा. ओम शन शनैश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करा आणि गरीब, अपंग किंवा अंधांना मदत करा. शनीचा कोप सौम्य होतो. मीन राशीसाठी हा काळ आहे म्हणजे मी कोण आहे याचं उत्तर शोधण्याचा. ही परीक्षा आहे स्वतःला स्वीकारण्याची, स्वतःला सुधारण्याची आणि अंतर्मनातले अंधार मिटवून नव्या प्रकाशात उभं राहण्याची. आता उरले फक्त एक दिवस आणि एकशे सदोतीस दिवसांचा वक्री यात्रेचा टप्पा सुरू होतोय. मीन राशीने या काळात नम्र राहून, संयम ठेवून आणि मनाला शांत ठेवून पुढे जावं, कारण प्रथम स्थानातील वक्री शनी तुम्हाला मोडेलही, पण जर तुम्ही शुद्ध राहिलात तर तोच शनी तुम्हाला नव्याने घडवेल. तयार आहात का मग स्वतःची पुनर्निर्मितीसाठी? हे होतं मीन राशीचं शनी वक्री काळातलं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.